नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र नंदिनी सांगत असते तिच्या आईबाबांना, तुम्ही काळजी करू नका, जीवाने माझ्यासाठी जे केलं आहे ती खूप मोठी गोष्ट आहे, त्यामुळे मी ठरवलेलं आहे हे लग्न मी निभवणार. आणि हे ऐकून मात्र तिच्या आईबाबांना तिचा फारच अभिमान वाटतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता काव्या मात्र दोघ्या बहिणींसमोर ओरडून बोलत असते की जे आपल्याला हवं आहे ते काढून घेणं आणि जे आपल्याला नको आहे ते आपल्या हातात थोपवणं याला म्हणतात लग्न. दुसरीकडे मात्र आता जीवा आणि पार्थसुद्धा त्यांच्या घरी निघालेले असतात, तेव्हा मात्र त्यांचे आईवडील त्यांना मिठाई देतात आणि सांगतात की इथे मिठाईचे बॉक्स ठेवलेले आहे, हे जाताना घेऊन जा. तेवढ्यात मात्र आता लगेच जीवा म्हणतो, मी याच्याबरोबर जाणार नाही. आणि हे ऐकून पार्थला फार वाईट वाटतं. तेव्हा त्याचे वडील खूपच चिडतात आणि म्हणतात, ह्याच्याबरोबर जाणार नाही म्हणजे काय, हा तुझा भाऊ आहे ना आणि एका घरातले तुम्ही दोन भावंड आहे आणि असं कसं बोलून चालणार. आणि आता दुसरीकडे मात्र ते दोघं तिथून निघून जातात. इकडे मात्र आता नंदिनीची आई मात्र तिला विचारू लागते, तुमच्या दोघींमध्ये काही झालेलं आहे का गं? आणि दुसरीकडे मात्र आता पार्थ आणि जीवाचे आई वडील बोलतात, लहानपणी सुद्धा आपली मुलं अशी कधी भांडली नव्हती हो. आणि इकडे आता लगेचच रम्या मात्र फायदा घेते आणि ती आता पार्थला म्हणत असते की त्या नंदिनीने लगेचच कसं सगळं स्वीकार केलं, तुलाच कसं काय जमत नाहीये, तिने बघ सगळं विसरली आणि आता पुढे जाऊ लागली आहे. दुसरीकडे आता काव्या मात्र अजूनच चिडचिड करू लागते, कोणी कितीही काही केलं तरी मात्र मलाच काहीतरी आता मोठं पाऊल उचलावं लागणार आहे, मी काही हे सगळं सहन करणार नाही, असं म्हणून आता ती खूपच संतापते आणि आता ती मात्र डिवोर्स घेण्याचं कायम ठरवते. येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की मात्र आता दोघेही जण घ्यायला आलेले असतात, त्यामुळे आता ती जायला तयार नसते, म्हणून तिची आई म्हणते जावं तर लागेल, त्यामुळे आता तुझी बॅग मी भरते. आणि जेव्हा तिची आई तिची बॅग भरायला घेते तेव्हा मात्र जीवाने पाठवलेलं सगळं सामान तिथे खाली पडतं आणि जीवाचं आणि काव्याचा फोटो असलेलं लॉकेट मात्र आता शारदाला सापडतं. तेव्हा मात्र आता ती काव्याला विचारते याचा अर्थ लगेचच काव्य सांगते, हो माझं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम आहे. हे ऐकून मात्र आता नंदिनी आणि काव्याच्या आईला प्रचंड जबरदस्त धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.